कडे अ, विजय खातूंच्या बाबतीत सांगण्यासारखं असं भरपूर काही आहे. लालबाग परळ म्हटलं की गणेशोत्सवाची पंढरी मानली जाते. ह्या सगळ्या मूर्तिकारांना एक जी वेगळी स्ट्रॅटजी कळाली मूर्त्यांमधली, ही ह्या सगळ्याचे जनक विजय खातू आहे. कारखान्याच्या बाहेरचं तर म्हणजे माझं जग असं छोटं आहे म्हणा, पण ज्या काय आठवणी आहेत त्या सगळ्या कारखान्यातल्याच आहेत. तर जवळजवळ सहा महिने मी हे काम करत असतो आणि उरलेले सहा महिने या कामाच्या प्रोसेसमध्ये मी ऑलरेडी असतो. पहिली गोष्ट म्हणजे माझ्यासाठी चॅलेंजिंग असं आहे की बाबा मूर्ती उभी करणं हे माझ्यासाठी चॅलेंजिंग जॉब आहे.
नमस्कार, मी निधी पेडणेकर, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. गणेशोत्सवाची पंढरी असं लालबाग परळला म्हटलं जातं आणि मी आता आहे परळच्याच गणपतीच्या कारखान्यामध्ये आणि माझ्यासोबत आहे murtikar siddhesh dighole. तुमचं खूप खूप स्वागत लोकमत मुंबईमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
गणपतीचा आता माहोल आहे, अवघे काहीच दिवस उरले आहेत. कशी तयारी सुरू आहे, कुठवर तयारी आली आहे?
अ, तसं तर तयारी म्हणजे आता बऱ्यापैकी गणपती आमचे उभे करून झालेले आहेत आणि थोड्या प्रमाणात काम बाकी आहे. अजून काही गणपती पण उभे करायचे आहेत जे लेट बुकिंग्स आहेत वगैरे, तर त्या त्या म्हणजे तारखेप्रमाणे आमची कामं चालतात ॲक्च्युअली.
हम्म, हम्म, हम्म.
तर जसे जसे रविवार येतात त्या त्या रविवारांची कामं आपल्याकडे त्या त्या स्केड्यूलप्रमाणे चालू आहेत. आता काम अजून पूर्ण नाही झालेलं आहे, पन्नास टक्के काम झालेलं आहे, अजूनही पन्नास टक्के काम आपलं आतून बाकी आहे.
हम्म. आणि आपण असं तर ह्या दिवसात सोशल मीडियावरती असं ते खूप येतं की जगाला आकार कर देणारा बाप्पा स्वतः आता साकार होतो. तर एक मूर्तिकार म्हणून जेव्हा तू बाप्पाच्या अगदी जवळ असतोस, ती मूर्ती साकारत असतोस आणि एक बराच काळ तू त्या मूर्तीच्या सहवासात असतोस, तर एक मूर्तिकार म्हणून त्यावेळेच्या कशा भावना असतात तुझ्या?
साकार होतो. होय. मग कसं आहे की हे काम मी बरेच वर्ष करत आलेलो आहे आणि या कामाचं कसं की मला खूप प्रचंड पद्धतीने आपण बोलू शकतो सवय आहे. आणि तसं बघायला गेलं तर जवळजवळ सहा महिने मी हे काम करत असतो आणि उरलेले सहा महिने या कामाच्या प्रोसेसमध्ये मी ऑलरेडी असतो की बाबा आपल्याला काही टायमानंतर ही तयारी करायची आहे, परत त्याच्यानंतर मग गणेशोत्सवासाठी लागणाऱ्या काही गोष्टींची तयारी असते, काही वस्तू बनवण्या वस्तू बनवण्याच्या ज्या तयारी असतात त्या सगळ्या तयारी आपल्याला आधीपासून करायच्या असतात.
हम्म. हम्म.
वाटणं म्हणजे कसं की खूप छान वाटतं ॲक्च्युअली तसं बघायला गेलात तर. म्हणजे बरेच लोक आम्हाला प्रोत्साहन देत असतात. परत त्याच्यानंतर खूप वेगवेगळ्या मीडियम्सने आम्हाला रिप् लोक इंटरनेटवर सुद्धा रिप्लाय देतात, रिस्पॉन्ड करतात की बाबा अमुक अमुक मूर्ती छान झाली.
हम्म.
काही म्हणजे काही आम्हाला सजेशनसुद्धा देतात की बाबा अमुक गोष्टी अशा झाल्या असत्या तर अजून चांगलं वाटलं असतं. आम्ही त्या पण welcome आहे, कारण कसं असतं की बऱ्याच गोष्टी आपल्या होत असतात आणि त्याच्यामध्ये मागे पुढे काही ना काही होत असतं.
हम्म. हम्म.
तर कोण जर आपल्याला काही समजून सांगत असेल तर आपण ते ॲक्सेप्ट करतो.
पण एकूणच हा एक माहोल असतो वर्षभरातला, हा असा एक काळ असतो की नवीन चैतन्य निर्माण होतं पूर्ण.
होय होय पूर्ण. म्हणजे कसं आहे की माहोल बघितला तर हा खूप प्लेझंट आहे इकडे. लालबाग परळ म्हटलं की गणेशोत्सवाची पंढरी मानली जाते आणि गणपतीचं जे आपण म्हणतो जे मूळ इथला जो ऑरा आहे, एक जे वातावरण आहे, हे खूप छान आहे.
हम्म.
बाकी सगळ्या गोष्टी वगळता म्हणजे लोकांची रेलचेल भरपूर आहे इथे उत्सवाला धरून. मूर्त्यांची विशेषतः मूर्त्यांसाठी हे मुंबई, अख्खी मुंबईच ओळखली जाते गणपतीच्या मूर्त्यांसाठी. विविध प्रकारच्या मूर्त्या, बॅलन्सिंग मूर्त्या, परत त्याच्यानंतर मग मोठ्या हाईटवाल्या मूर्त्या, तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या सणाला आपल्याकडे मुंबईतल्या गणेशोत्सवाला आकर्षित करणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या या मुंबईत होत असतात, खास करून आपल्या लालबाग, परळ, गिरगाव ह्या पट्ट्यामध्ये.
हम्म, हम्म. हा. आता तू अ, उंच मूर्तींचा एक मुद्दा काढलास, तर त्यावरूनच असा एक प्रश्न आहे की अ, आता उंच मूर्ती किंवा गणेश मूर्तींची उंची किती असावी, तर हा पण एक मुद्दा आता अ, चर्चेत आलेला आहे. तर एक मूर्तिकार म्हणून काय वाटतं किंवा आपली मंडळाची मूर्ती किती उंच असावी अशी काही मंडळांचीच मागणी असते का त्या संदर्भात?
मग कसं आहे, मंडळांची मागणी आहे, मंडळांची मागणी तर डेफिनेटली आहे, कारण मंडळांची मागणी असल्याशिवाय आम्ही मूर्ती बनवू शकत नाही, असं आहे. आणि उंचीवर मर्यादा नक्कीच असावी, मी सुद्धा त्या बाबतीत सहमत आहे.
हम्म. हम्म.
परंतु जर आता कसं आहे, ह्याच्यामध्ये एक वेगळी बाजू अशी आहे की माझं कामच ते आहे पहिली गोष्ट म्हणजे, आणि त्याच्यानंतर मग मी वर्षभर त्या कामाच्या प्रोसेसमध्ये असतो आणि जेव्हा मला हे काम चालू करायचं असतं हे तेव्हा मी अधिक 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 विचार करायला लागतो, अधिक अधिक गोष्टी आपण त्यासाठी कॅल्क्युलेशन्स असतात बऱ्याच गोष्टींचे.
हम्म. हम्म.
कधी कधी सायझेसमध्ये कामं होतात, कधी कधी सायझेसच्या वर जातात. तर प्रत्येका प्रत्येक कलाकाराची इच्छा इच्छा असते बाबा मी एवढं भव्य दिव्य काम करावं की बाबा एवढा मोठा ह्या साईजमध्ये गणपती बसावा. आता मंडळाची रिक्वायरमेंट असेल आणि जर मंडळ जर केपेबल असेल तेवढ्या साईजची मूर्ती घेण्यासाठी, परत त्याच्यानंतर तेवढी मोठी मूर्ती हँडल करण्यासाठी, तर डेफिनेटली काही हरकत नाही.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
आणि राहिला विषय जर समजा इतरत्र सगळ्या गोष्टींचा, तर त्या बाबतीत मी पद्धतशीर जर त्या विषयावर बोलायचं झालं तर मी त्या विषयी सगळ्या गोष्टींचं एक्सप्लेनेशन तुम्हाला देऊ शकतो की बाबा काही गोष्टी का नसाव्यात आणि काही गोष्टी का असाव्यात.
अच्छा. हा, हा. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर काय सांगशील?
थोडक्यात सांगायचं झालं तर म्हणजे कसं आहे की ज्या गोष्टी ज्या गोष्टींमुळे उंच मूर्ती नकोत तर त्या गोष्टींसाठी नकोत हा विषय नाही.
हम्म.
नको म्हणून तुम्ही काय करू शकत नाही, त्याला ऑप्शन काय आहे, तुम्ही त्या गोष्टी अजून सुखकर कशा करू शकता, करू शकतो आपण, करू शकत नाही अशी कुठलीच गोष्ट नाही.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
समजलात काय? जर आपण इतर सगळ्या गोष्टी जर पॉसिबल आहेत आज मुंबईमध्ये, समजलात की आपण जर एक किलोमीटरपर्यंतचा समुद्र थांबवू शकतो तर आपण आपण याच्या पलीकडे पण आपण काहीही करू शकतो.
हम्म.
समजलात काय? करायचं झालं तर ऑप्शन भरपूर आहेत, पण त्या दृष्टीने आणि त्या व्हिज्युअलायझेशननी त्या गोष्टीकडे बघणं खूप जास्त गरजेचं आहे.
तुझ्या या कारखान्यात आतापर्यंत किती फूट उंच मूर्ती तयार झालेली आहे आणि
माझ्या कारखान्यामध्ये सगळ्यात उंच दोनच मूर्त्या होत्या, सव्वीस फुटाच्या मूर्त्या आहेत. एक तर सातव्या गल्लीची होती खेतवाडीतली आणि दुसरी चंदनवाडीची मूर्ती आहे.
हम्म.
ह्या दोनच मूर्त्या फक्त या ज्या आहेत त्या सव्वीस फुटाच्या आहेत. बाकी इतरत्र चोवीस पंचवीस फूट अशी कन्सिस्टंट ट्रॉलीवरच्या मूर्त्या आहेत माझ्याकडे असं.
हम्म, हम्म. आणि ह्या मूर्ती बनवताना एक त्यातलं काय चॅलेंजिंग वाटतं, म्हणजे कुठल्या भागात आता डोळे असतील किंवा सोंडेचा कडचा भाग असेल तर त्याचं अगदी बारीक त्या ठिकाणी काम करावं लागतं, तर त्यातला कुठला भाग चॅलेंजिंग वाटतो मूर्तींचा?
हां, चॅलेंजिंग माझ्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे माझ्यासाठी चॅलेंजिंग असं आहे की बाबा मूर्ती उभी करणं हे माझ्यासाठी चॅलेंजिंग जॉब आहे. कारण तो माझा फेवरेट पार्ट आहे काम करण्यामधला. गणपती उभं करणं, त्याला एक वेगळ्या रिदममध्ये, एक वेगळ्या फोर्समध्ये उभं करणं.
हम्म.
परत त्याच्यानंतर मग माझं जे मी आता इतकी वर्ष काम करत आलो तर त्या कामामधून मला झालेली सवय, परत त्या कामामधून मला आलेला एक्सपिरियन्स, त्या कामाबाबतीत मला असलेला अनुभव हा त्याच्यामध्ये त्या टायमाला वापरणं, ते परत त्याचा स्पेस डिव्हिजन आहे. परत त्याच्यानंतर मग कमी जागेमध्ये उभं राहून आपल्याला मोठा गणपती जोडणं, परत तो गणपती जोडत असताना मला त्याचा बाहेरचा अंदाज घ्यावा लागतो.
हम्म. बरोबर. हा.
कारण कसं आहे, हे जे सगळे मोठे गणपती बनतात हे मंडपापेक्षा हे गणपती रस्त्यावर बघण्याच्या ह्याच्यातले असतात. म्हणजे त्यांचा जो खरा अट्रॅक्शन आहे हे रस्त्यावरचा आहे.
हम्म, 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 हम्म.
तर जेव्हा म्हणजे माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे मी सांगतो ते मंडळ आता त्याला किती ॲक्सेप्ट करतात, कुठल्या प्रकारे बघतात ते अजून मला तरी काही ठाऊक नाही. आणि कसं आहे की जेव्हा मी मूर्ती बनवतो तेव्हा मी एका अँगलने बनवतो की रस्त्यावर कशी वाटेल, कारण मूर्तीचे फोटोज निघतात, रस्त्यावरचे जास्त निघतात.
हम्म. बरोबर. हा,
मंडपातले ओके, मंडपात मूर्ती असते नो डाऊट, परंतु रस्त्यावर जितकी मूर्ती चांगली वाटते ती इतर कुठेही वाटत नाही लोकांच्या गर्दीत.
म्हणजे ते खरं सौंदर्य मूर्तीचं ते तिथं आपल्याला कळतं.
हा, हे रस्त्यावर आहे, रोड शो जे काय आहे ते रस्त्यावरच.
हा हा, म्हणजे एकतर माणसांची गर्दी पण असते, मोकळा रस्ता असतो.
हा, गर्दी असते, मोकळा रस्ता असतो, त्या मोकळ्या रस्त्यावर अथांग उभ्या मूर्त्या असतात, त्या मूर्त्यांचा डौलारा असतो, त्या गोष्टी ह्या रस्त्यावरच असतात आणि मी त्याच अनुषंगाने काम करतो प्रत्येक मूर्तीच्या वरती असं.
हम्म, हम्म. हम्म. बरोबर. खरं तर एखादा कलाकार असतो तर ती त्याची जी कला असते ती तर हाडाचा तो कलाकार असतो, त्याला ती अवगत असते, पण त्यात जर का शिक्षण घेतलं तर ते आपल्या कलेला कुठेतरी प्रोत्साहन देतं. तू बी एस सी कम्प्युटर सायन्सचं शिक्षण तुझं आहे आणि तिथपासून murtikar siddhesh dighole हा प्रवास कसा होता?
हा, शंभर टक्के. हा, नाही, विषय कसा आहे की मी B S C computer science okay बरोबर आहे, पण मी इयत्ता नववी दहावीपासून मी या क्षेत्रात काम करत आलेलो आहे.
हम्म.
जवळजवळ दोन हजार नऊ दोन हजार दहापासून मी ह्यामध्ये आहे. दोन हजार दहापासून मी विजय खातूंकडे काम केलेलं आहे. दोन हजार दहापासून ते दोन हजार वीस ह्या कालावधीपर्यंत मी त्यांच्याच फक्त कारखान्यामध्ये मी काम केलेलं आहे असं आहे.
हम्म.
तर मी हे काम आधीपासून करत होतो. मला याच्यामध्ये आवड बरीच ब बऱ्याच जास्त प्रमाणात होती. आता मी इथपर्यंत येईन हे मला त्या टायमाला मला देखील माहिती नव्हतं, परंतु कसं आहे की त्या प्रोसेसमध्ये राहिलो, कधी ते काम सोडलं नाही आणि त्या कन्सिस्टन्सीमुळे आज जे आहे ते माझ्यासोबत आहे.
हम्म.
असं काही त्या बाबतीत असं मोठं असं काही सांगण्यासारखं नाही मला, ते मला आवडणारही नाही सांगायला, परंतु त्या प्रोसेसमध्ये आहे. ती प्रोसेस माझ्यासाठी थोडीशी पुढे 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 स्टेप स्टेप वाढवत गेली आणि आज इथपर्यंत आपण आहोत.
आणि असं म्हणतात की खरा जो कलाकार असतो तर तो आयुष्यभर काहीतरी शिकत असतो, आपल्या कलेत आणखीन काही नवीन आपल्याला काय करता येईल ते त्याचा विचार करत असतो.
शिकतच असतो. हां, दरवर्षी दरवर्षी काही ना काही शिकतो. बघा कसं आहे, लास्ट इयरला सुद्धा माझ्याकडनं चुका झाल्या. चुका इन the sense म्हणजे कसं की बाबा मला माझ्याच कामातल्या त्रुटी कळ कळतात.
हम्म, हम्म.
असं की बाबा काही गोष्टी मी केल्यानंतर मला जाणवतंय की बाबा मी याला अजून चांगल्या प्रकारे करू शकलो असतो जर माझ्याकडे जर मी त्याला अमुक अमुक पद्धतीने त्याच्यामध्ये बदल केले असते तर मग ह्या गोष्टी पुढच्या वर्षी लक्षात ठेवायच्या, पुढच्या वर्षी या गोष्टी त्याच्या पुढच्या वर्षी, असं आहे.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. अ, आता तू बोलताना विजय खातूंचं नाव घेतलं. खरं तर आपण गणेशोत्सव किंवा गणपती मूर्ती यालाच जोडून विजय खातू हे नाव येतच.
हां, होय, शंभर टक्के.
आणि अ, अजूनही कोणती अशी गोष्ट आहे विजय खातूंची की जी अ, तुझ्या लक्षात राहिलेली आहे किंवा आजही मूर्ती बनवताना असा कोणता क्षण येतो की विजय खातूंची आठवण ही होतेच तुला?
बघा कसं आहे, माझ्याकडे विजय खातूंच्या बाबतीत सांगण्यासारखं असं भरपूर काही आहे. आणि कसं आहे की मी विषय असा आहे की त्या बाबतीत मी काय सांगायचं काय बोलायचं याच्यापेक्षा माझं काम माझ्या त्याच्यातून सगळ्या गोष्टी रिफ्लेक्ट करतील आणि माझी जी मंडळ आहेत आणि परत त्यानंतर माझ्यासोबतची जी माणसं आहेत ही चांगल्या प्रकारे मला ओळखतात त्या सगळ्या गोष्टींना अनुषंगाने.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
तर त्यामुळे असं मी काय असं अनुभव तर माझ्याकडे भरपूर आहेत, प्रसंग असे भरपूर आहेत, म्हणजे मी भरपूर काम केलेलं आहे एक त्यांच्याकडे आणि बऱ्याच गोष्टी आम्ही त्यांच्याकडून शिकलेलो आहे. प्रसंगावधान कसं बाळगायचं, परत त्याच्यानंतर टफ टफ टफमधली टफ सिच्युएशन कशी हँडल करायची, परत त्याच्यानंतर मग बऱ्याच गोष्टी आहेत अशा सांगण्यासारख्या नाही तेवढ्या गोष्टी आहेत, म्हणजे सांगू शकत नाही.
हम्म. <chuckles> एखादा कुठला असा गमतीशीर किस्सा आहे का की तुम्ही त्यांच्याकडे शिकताय?
गमतीशीर किस्सा असा म्हणजे की गमतीशीर किस्सा असा म्हणजे की त्यांचा जो कॉन्फिडन्स होता ना तो खूप प्रचंड हाय लेवलला होता असं आहे.
हम्म.
म्हणजे एवढा एवढ्या हाय लेवलचा कॉन्फिडन्स होता, कारण ते डेफिनेटली मी त्यांच्याकडे जेव्हा आलो तेव्हा त्यांनी म्हणजे बराच काळ ह्या क्षेत्रामध्ये दिलेला आहे. आणि आज तुम्ही बघाल तर mumbai मुंबईला जे गणेशोत्सवाचं एक वेगळं रूप मिळालं, ह्या सगळ्या मूर्तिकारांना एक जी वेगळी स्ट्रॅटजी कळाली मूर्त्यांमधली, ही ह्या सगळ्याचे जनक विजय खातू आहे असं आहे.
हम्म. बरोबर.
आज जे काय आज मुंबईतले जे काही म्हणजे मूर्त्यांमधले स्टाईल वगैरे तुम्ही बघाल तर ते त्यांनी केलेलं आहे असं आहे.
हम्म.
अ, गणपतीच्या मूर्ती बनवताना दरवर्षी नवीन काहीतरी कॉन्सेप्ट असते, ती द्यावी लागते. पण हे सगळं करताना त्या भावना सुद्धा जपल्या पाहिजेत.
हां.
तर हा अ, ताळमेळ कसा साधला जातो?
हां, हा ताळमेळ साधणं आमच्या हातात असतं.
हां.
आमच्यासोबतच मंडळांच्या हातात सुद्धा असतं की बाबा आपण जे काही बनवतो आहे, आपण जे काही क्रिएट करतो आहे, आपल्याला जे काही व्हिज्युअलाइज होतात त्या गोष्टी, पहिली गोष्ट म्हणजे त्या कॉन्ट्रोवर्शियल नको.
हं. बरोबर.
आपण एखादी गोष्ट साधतोय त्याचा बाहेरच्या कुठल्याही एखाद्या समाजावर किंवा आपल्या कुठल्याही एखाद्या कुठल्या वर्गावर कुठल्या पद्धतीने हार्म होत नाही का, तर कुठल्या इतर कुठल्या गोष्टींची अशी विटंबना म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टी हँडल करून ह्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊनच सगळ्या गोष्टी कराव्या लागतात.
हं. हं. आणि सुरुवातीला मी म्हटलं तसं की अ, लालबाग परळ म्हटलं की गणपतीची किंवा गणेशोत्सवाची पंढरी. तर असा अ, काही छान तुझी एखादी आठवण मुंबईशी रिलेटेड किंवा अ, लालबाग परळशी निगडीत अशी कुठली एखादी गणपतीतली छान आठवण आहे?
हां, छान आठवण म्हणजे काय की माझ्या ज्या काही आठवणी आहेत त्या कारखान्यातल्याच आहेत, असं आहे.
कारखान्यातल्या.
कारखान्याच्या बाहेरचं तर म्हणजे माझं जग असं छोटं आहे म्हणा, पण ज्या काही आठवणी आहेत त्या सगळ्या कारखान्यातल्याच आहेत. आणि आहेत वालावलकर आहेत, राजूदादा शिंदे आहेत, परत कुणाल डिंगणकर आहे, आंबेरकर आहे, ही लोकं पण आहेत.
हं.
आम्ही इथे सगळं एकमेकांना सपोर्टिंग ॲटमॉस्फिअर आहे, एकमेकांशी सगळं मिळून मिसळून राहण्याचा ॲटमॉस्फिअर आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही आलाय आता मी इथे बसलोय तर माझ्यासाठी किती लोकं उभे आहेत.
<chuckles>
तर म्हणजे हे एकमेकांसाठी हेल्पिंग नेचर आहे इकडे प्रत्येकाचं.
हां, हां.
तर ती एक खूप चांगली गोष्ट आहे या कारखान्याची की प्रसंग कुठलाही असू दे, तर उद्या समजा जर कोणावर काय प्रॉब्लेम आला तर आम्ही डेफिनेटली एकमेकांसाठी धावून जातो.
अ, एक शेवटचाच प्रश्न की मूर्तिकार म्हणून गेल्या काही वर्षात siddhesh dighole या नावामागे किंवा या नावाभोवती एक वेगळं वलय प्राप्त झालंय. तर अ, त्याबद्दल काय सांगशील?
हां, नाही, कसं आहे की बघा, मी त्याच्याकडे जसं इतर लोक बघत असतील तसं मी त्या ह्याच्याने बघत नाही. कारण कसं आहे की जेवढं मी खाली राहील तेवढंच बरं असतं. आणि मी ह्या क्षेत्रामध्ये भरपूर गोष्टी पाहिलेल्या आहेत, भरपूर गोष्टी अनुभव चांगल्या पण बघितलेल्या आहेत, चुकीच्या सुद्धा अनुभवलेल्या आहेत आणि असं केलेलं आहे. तर कधी कुठली वेळ कशा कधी आपल्यावर येईल ह्याचा काही आपल्याला अंदाज नसतो.
हं.
तर त्यामुळे हे वलय वगैरे हे सगळं बरोबर आहे, पण जेवढं मोठं वलय तेवढं जपणं कठीण होत जातं, असं आहे.
बरोबर.
तर जेवढं आपण त्या ह्याच्यामध्ये राहू, एका सर्कलमध्ये लिमिटेड राहू, तर तितकंच बरं आहे, असं आहे. <laughs>
तर आपल्यासोबत murtikar siddhesh dighole होते. लालबाग परळमधला गणेशोत्सव कसा असतो, त्यांच्या ह्या परळच्या कारखान्यातली गणेशोत्सवाची तयारी, गडबड, लगबग कशी असते, ह्या सगळ्याच संदर्भात त्यांनी आपल्याशी गप्पा मारल्या. वेळात वेळ काढून गप्पा मारल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.